आजच्या या दिवशी मन छिन्न विच्छिन्न करणाऱ्या त्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले तो दिवस दिल्लीत अलीपूर रोड येथील निवासस्थानी निद्रावस्थेतच बाबासाहेबांचं निधन झालं. दिल्लीहून त्यांचे पार्थिव विमानातून रात्री 3:15 वाजताच्या सुमारास मुंबईत आणण्यात आलं. रात्री सांताक्रूज विमानतळावर सुमारे 25,000चा जमाव जमला होता आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये त्यांचे पार्थिव ठेवण्यात आले. नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या विशेष भागात आपण बोलणार आहोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त. तर 6 डिसेंबर महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या या दिवशी मन छिन्न विच्छिन्न करणाऱ्या त्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले तो दिवस दिल्लीत अलीपूर रोड येथील निवासस्थानी निद्रावस्थेतच बाबासाहेबांचं निधन झालं. दिल्लीहून त्यांचे पार्थिव विमानातून रात्री 3:15 वाजताच्या सुमारास मुंबईत आणण्यात आलं. रात्री सांताक्रूज विमानतळावर सुमारे 25,000चा जमाव जमला होता आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये त्यांचे पार्थिव ठेवण्यात आले. सांताक्रूज ते दादर हे 5 मैलाचे अंतर पार करण्यासाठी त्यांना 3 तास लागले. 5 वाजून 5 मिनिटांनी ॲम्ब्युलन्स राजगृहापाशी आली. तिथे रात्रभर 3.5 लाख लोक वाट पाहत होते. धीरगंभीर वातावरणात बुद्धम शरणम गच्छामीचा घोष होत होता. 5:15 वाजता बाबासाहेबांचं पार्थिव ॲम्ब्युलन्समधून उतरवण्यात आलं. अर्ध्या तासानंतर लोकांना दर्शनाची मुभा देण्यात आली.
A fierce social rebel and yet a compassionate reformist. A proud nationalist who would not compromise on the rights of the downtrodden. An iconoclast who believed in the necessity of religion. A champion of women and the minorities.
7 December रोजी दुपारी 2 वाजता राजगृहापासून अंत्ययात्रा निघाली. सुमारे 12.5 लाख लोक त्यात सामील झाले होते. सायंकाळी 7 वाजता दादर चौपाटीवर बाबासाहेबांवर अंत्यसंस्कार झाले. त्यानंतर भदंत आनंद कौसल्यायन यांच्या हस्ते बौद्ध धम्म दीक्षा विधी झाला.
याच दिवसाची आठवण म्हणून आज ही चैत्यभूमीवर लाखो लोकांची मांदियाळी पाहायला मिळते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाधीपुढे नतमस्तक होण्यासाठी. 6 डिसेंबरला जरी हा निर्वाण दिन असला तरी मात्र 4 डिसेंबरपासूनच लोक दादरच्या शिवाजी पार्क मैदानात येण्यास सुरुवात करतात. लांबच लांब अगदी नजर जाईल तिथपर्यंत भीम अनुयायी रांग लावून उभे असतात आणि या रांगेत 1 वर्षाच्या चिमुकल्यापासून ते 90 वर्षाच्या वृद्धांपर्यंत प्रत्येक वयाच्या स्तराचे लोक निस्सीम भावनेने फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात. आणि यामागे सर्व अनुयायांच्या मनात एकच भावना असते आणि ती भावना म्हणजे बाबासाहेबांनी समाजासाठी केलेल्या त्यांच्या त्यागाची जाणीव.
कधीपासून आलात? कालपासून. किती जण आहेत बरोबर? 17 जण आहेत. 17 18. किती दिवस राहणार? 6-7 पर्यंत? 7 तारखेपर्यंत.
पण बाबासाहेबांचं विस्तारित कार्य पाहायला गेलं तर खरं तर एका विशिष्ट समाजापलीकडे जाऊन देशासाठी त्यांचं योगदान हे खरंच अतुलनीय आहे.
मुझे हमेशा वो एक ऐसे महापुरुष नजर आए जो सिर्फ दलितों के लीडर, मैंने कभी उनको नहीं माना, मैंने उनको अपना खुद का लीडर माना.
स्वतंत्र भारताची सार्वभौम जगप्रसिद्ध अशी राज्यघटना लिहून त्या घटनेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिल्पकार ठरले आणि घटनेने आपल्याला सर्व प्रकारची ताकद दिली आहे. या घटनेच्या आधारे भारत देश कसा चालवला जातो याचं दर्शन घडतं आणि म्हणूनच संपूर्ण देशाला मार्गदर्शन करणारी, नियंत्रित करणारी, संपूर्ण देशाचा विकास घडवून आणणारी, देशातील माणसांना माणुसकीचे, मान सन्मानाचे आणि नैतिकतेचे दर्शन घडवणारी राज्यघटना संपूर्ण जगाला आदर्शवत अशी ठरणारी, देशातील सर्व जाती, धर्म, पंथ, लिंग भेद या सर्वांपासून संरक्षण देणारी राज्यघटना बाबासाहेबांच्या हातून लिहिली गेली आहे.
We believe that no matter who you are or where you come from, every person can fulfill their God-given potential. Just as a Dalit like Dr. Ambedkar could lift himself up and pen the words of the Constitution that protects the rights of all Indians.
बदले की कहीं आग निकल आती, कहीं भाव निकल आता, लेकिन ये बाबा साहब आंबेडकर की ऊंचाई थी कि जीवन भर झेला, जीवन भर झेला, लेकिन संविधान में कहीं पर वो बदले का भाव नहीं।
भारतीय राज्यघटनेमुळे भारतातील सर्व नागरिकांचे जीवन उजळून निघाले. घटनात्मक सर्व अधिकार संविधानामुळे आज सर्वांना मिळतात. भारतीय संविधान हे सर्व खाजगी, सार्वजनिक आणि मित्र क्षेत्राला मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणार आहे. मूलभूत अधिकार, समानता, अनुसूचित जाती जमाती, जनजाती, धार्मिक, अल्पसंख्याक, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी उपाययोजना करणारं हे संविधान आहे. शिक्षण, आरोग्य, संरक्षण, व्यवसाय, कंपनी, विद्यापीठ, न्यायालय, संसद, संघटना इत्यादी सगळ्या गोष्टींची ठिकाणी संविधानाचे मार्गदर्शक तत्वे आणि त्यातील तरतुदीनुसार नियोजन, संघटन, नियंत्रण आणि त्याचबरोबर संदेश वहन, प्रशासन निर्माण करणारं हे आपलं संविधान आहे. संविधानामुळे भारतीय राज्यव्यवस्थेला सुदृढ, सक्षम, समर्थ बनवून प्रचंड ऊर्जा आणि शक्ती लाभली आहे. आणि त्या व्यतिरिक्त दलित समाजातील त्यांचं योगदान हे तर उल्लेखनीयच आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचे त्यांचे अलौकिक व्यक्तिमत्व होते. मानव स्वयंपूर्ण आणि भयमुक्त झाला पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. त्यांनी दिलेल्या प्रेरणेमुळेच मानवी जीवनाला प्रतिष्ठा प्राप्त झाली, हे कधीच विसरता कामा नये. आणि म्हणूनच त्यांच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी 6 डिसेंबरला दादरच्या चैत्यभूमीला लाखोंच्या संख्येने जनसागर लोटतो.
ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असून गुलाम आहे.
एका समाजाची स्थिती आणि स्थैर्य दोघांचं एकत्रित दर्शन घडवणारा हा दिवस. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक अनुयायासाठी हा दिवस हृदय पिळवटून टाकणारा दिवस असला तरी तो एकत्रित येऊन एकमेकांना धैर्य देणाराही दिवस आहे. यावेळी समाजातील अनेक घटक या दिवसाच्या निमित्ताने चैत्यभूमीला एकत्र येतात. विशेषतः अनेक तरुण या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी आणि त्यांचा विस्तार करण्यासाठी आपापल्या परीने योगदान देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि यात विशेष कौतुक करावंसं वाटतं ते म्हणजे लाखोंच्या संख्येने इथे उपस्थित लोकांच्या व्यवस्थापना करणाऱ्या भीमसैनिक आणि भीम अनुयायांचं. बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करायला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या जेवणापासून पिण्याच्या पाण्यापर्यंत तर शौचालयापासून ते झोपण्यापर्यंतची सगळी सोय या ठिकाणी केली जाते.
तर मोफत आरोग्य सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध असते. मात्र भीम अनुयायी या कुठल्याच सोयीसुविधांची चिंता न करता या ठिकाणी उपस्थित असतात. बाबासाहेबांच्या केलेल्या त्यागाबद्दल आणि आपल्याला माणूस म्हणून अधिकार देणाऱ्या त्या महामानवाचे आभार मानत त्यांना अभिवादन करतात. तर या महामानवास News Marathi 24x7च्या वतीने विनम्र अभिवादन. तर या भागात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.